महाराष्ट्रात ठाकरे पवारच पॉवरफुल. सी वोटरच्या सर्वेला काही आधार नसतो. आम्ही तीन पक्ष मिळून लढतोय. आमच्याकडे नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. विरोधकांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार अजून निश्चित नाही. सध्या मोदींशिवाय पंतप्रधान पदासाठी दुसरा उमेदवार दिसत नाही, असा टोला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांना लगावलाय. अजित पवार सध्या पुणे जिल्हा दौऱ्यावर असून ते पुण्यात एबीपी सी वोटरच्या सर्वेवर बोलत होते. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महाराष्ट्रात महायुतीला मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. सी वोटरच्या ओपिनियन पोलच्या आकड्यांनी सर्वांना चकित केलंय. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची साथ असूनही महायुतीला यश मिळताना दिसत नाही. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीला चांगलं यश मिळणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पोलनुसार महायुतीला सदतीस तर महाविकास आघाडीला एक्केचाळीस टक्के मतं मिळू शकतात. अशा सर्वेंना काही अधिकार नसतो. विधानसभेच्या पाच राज्यांचे सर्वे आठवा आणि निकाल काय लागले ते पहा. कुठल्या भागात सर्वे झाला त्यावर अंदाज लावला जातो. कुणी कितीही सर्वे केले तरी महायुतीमधील तिन्ही पक्ष त्याची काळजी घेऊ. आमच्या हातात आणखी वेळ आहे. महायुतीच्या बाजूने वातावरण तयार करण्यासाठी आम्ही काम करू, असं अजित पवार यांनी सांगितलंय. अजित पवार पुढे म्हणाले, केंद्र सरकारने गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजारांची मदत केली, त्यात राज्य सरकारने सहा हजारांची भर घातली. असे अनेक निर्णय केंद्र सरकारने घेतलेत.